उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. महादेव जानकर हे भाजपला पाठिंबा देणारे उमेदवार होते. हे जर खडकवासला मतदारसंघात माहिती असते तर लाखांचा फरक मतांमध्ये पडला असता, असा मोठा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. 2014मध्ये खासदार सुप्रिया सुळे यांना मोठा फटका खडकवासला मतदारसंघातून बसला होता. तेव्हा सुळे यांनी खडकवासला मतदारसंघामधून मोठी पिछाडी मिळवली होती. तसेच बारामती आघाडी मिळाली होती. यामुळे विजय झाला असल्याचे अजित पवारांनी म्हटले. महादेव जानकर जर कमळ या चिन्हावर लढले असते तर ते निवडून आले असते. असे असताना मात्र मतदारांना आपण आवाहन केले पाहिजे की काही ठिकाणी घड्याळ, काही ठिकाणी धनुष्यबाण आणि काही कमळ महायुतीत चिन्ह आहे. खडकवासला मतदार हा प्रामुख्याने कमळ चिन्ह पाहतो. आता गांभीर्याने यावेळेस घड्याळ चिन्हाला मतदारांपर्यंत पोहोचवा, महायुतीचा उमेदवार निवडून द्या. दरम्यान सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी कंबर कसली आहे. त्यांचे दौरे सध्या राज्यात सुरू आहेत. ते खडकवासला मतदारसंघात आले होते. त्यांनी या ठिकाणी बैठका घेतल्या. या ठिकाणी सुनेत्रा पवार उमेदवार असतील हे निश्चित झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.